आहे. मग माझी जी भूमिका आहे ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला पंथाला असं न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव ती टाळली. पण आता त्या पक्षातले वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यामुळे मी लवकरच येत्या चार तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. मग तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, ह्यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील. आणि जिल्हा परिषद मैदानावर पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळात आम्ही आमचे स्वराज्याचे भगवे ध्वज घेऊन येणार आणि ते पवार साहेबांना ते जुने दिवस तेव्हाचे आठवले, भगव्या ध्वजांचे ते वातावरण आठवलं. मग त्यांनी आठवण करून दिली मला भगवे ध्वज पाह असतील तर मला असा निरोप आला त्यांचा की मला ते आवडेल असं. आणखी काही प्रश्न?
अ, नाव तुम्ही खरं बदललंय, म्हणजे बदलाचं नक्की कारण काय? कारण की संदीप दादा मोझर ही सगळ्या जिल्ह्यामध्ये
होय होय, जिल्ह्याला माहिती आहे, मुंबईपासून सगळ्या म्हणजे सर्वांना माहिती आहे किंवा
टर्निंग पॉईंट असं काय झालं की तुम्ही नाव बदललं?
अध्यात्मामध्ये कलियुग आहे. संदीप म्हणजे अंधारामध्ये एक लावलेला दिवा. चांगला आहे ना, संदीपने पण चांगलं काम केलं, संदीप नाव घेऊन मी, बरोबर की नाही? पण ह्या कलियुगामध्ये परमेश्वराचं नामस्मरण कोणी करणार नाही, बरोबर की नाही? मग जर माझं नाव घेतलं तर माझ्या हजारो माता भगिनी शेतकरी माझं नाव बाबा हा आडनाव तरी घेतील महादेव झाला एक जप, रकुल कार्तिकेय म्हणलं, पार्वती म्हणलं, महादेव म्हणलं, हा हे माझं पूर्ण नाव झालं, झालं ना त्यांच्याकडून जप. इनडायरेक्टली आपण परमेश्वराची सेवा करून घेतोय, मग अडचण काय? नाम बदला आहे, काम नाही.
मग अ, त्यानंतर पूर्वी आधी त्यांचा पक्ष होता ना.
आधी होते ना, मी धरणग्रस्त आहे, मी धरणग्रस्त आहे, धरणांमध्ये पाणी नसल्यावर काय करायचं, ते तसले लोक होते, त्यामुळे माझं काय तसं जमू शकत नव्हतं.
नाही, मला ते
मग आता तो पक्षामध्ये ज्यांच्याशी जमू शकत नव्हतं ते लोक बाजूला आहेत. मी शाखेच्या वेळात गेलो तर लोक लाईट घालवली जायची शाखे माझ्या भाषणाच्या आधी.
त्यांचा तुम्हाला पाठिंबा राहणार का?
नाही, माझा आता मी कुणाच्या पाठिंब्यावर किंवा काय असं त्याच्यावर नाही माझं काय. मी माझा माझा परिवार जो आहे, जिल्ह्यातले, राज्यातले, देशातले आणि अजून त्याच्या पलीकडे जे सर्वसामान्य ज्यांना गरज आहे ते माझा परिवार.
भाऊ तुम्हाला मदत करणार का?
नाही, ते त्यांना विचारा, मला काही विचारून हे नाही ना.
तुम्ही किती लोकसभेला नेणार आहात? तुम्हाला भगवे झेंडे बघायचे.
हजारोंच्या संख्येने, हजारोंच्या
शशिकांत शिंदेचा तुम्ही प्रचार करणार का?
निश्चित करणार. पक्षात प्रवेश करणार म्हणल्यावर प्रश्नच नाही. पक्ष पक्ष जबाबदारी देणार, तो काय इलेक्शनला किती दिवस राहिले तेवढा झंझावात आणि प्रचार करणार, काही प्रश्न नाही.
चार तारखेला तुम्ही प्रवेश करताय, पाच तारखेला प्रचार संपतोय पाच वाजता संध्याकाळी.
एक दिवस भरपूर झाला प्रशांतजी, काय नाही, मावळा आहे मी.
त्या सगळे ठिकाणी
संविधान धोक्यात आहे असं तुम्हाला वाटतं का?
हा
संविधान धोक्यात आहे असं वाटतं का तुम्हाला?
बरोबर बोललात एकदम. लोकशाहीचे धिंडवडे काढायचं चाललेलं आहे, संविधान धोक्यातच आहे. त्यामुळे सर्वसामान्य मग शिवभक्त मावळा असेल, बाबासाहेबांना मानणारा मावळे असतील, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि हुकुमशाही मोडीत काढली पाहिजे. मध्ये उमेदवार कोण आहे जे म्हणतात ना, इधर उधर मत देखो मोदी की तरफ देखो. अरे मोदी की तरफ देखो, तुम्ही काय केलं बाबा? मेडल घेऊन येणाऱ्या भगिनींना तिथे उपोषणाला बसायला लागलं आणि शिवप्रभूंचं नाव येऊन कराडला घेता, काय अर्थ अर्थ आहे का त्याला? शिवप्रभूंचं नाव घ्यायचा अधिकार तरी आहे का मोदीजींना? चौरंग केला असता शिवप्रभू असते तर त्या जो कुस्ती फेडरेशनचा अध्यक्ष होता त्याचा, तुम्ही त्याला काढलं पण नाही, कारवाई पण नाही. हे भारत अख्खा देश बघत नाही का? माता भगिनी बघत नाहीत का? संविधान धोक्यात आहेच, निश्चितच आहे.
नाव बदललं, परत उमेदवार बदलला असं एक चर्चा होती, त्याबद्दल तुमचं मत काय?
कुठला उमेदवार? मी प्रश्न समजलो नाही सर आपला.
प्रश्न असं की तुम्ही पूर्वीचं नाव बदललं, पूर्वी तुम्ही त्यांचा प्रचार केला असेल किंवा नसेल, आणि आता दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार करतोय, त्याबद्दल तुम्हाला का असं परिवर्तन का घडलं?
हा, माझं नाव बदल. होय होय होय. म्हणजे मागच्या वेळामध्ये कोणाचा प्रचार केला असं म्हणायचं आहे. मी मनसे पक्षात होतो, त्याच्या आधी मग मी कुठल्या पक्षात नव्हतो. मग माझं प्रतिष्ठान कुणाच्या कुणाला सपोर्ट करायचं? राजे प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष मी आहे, मुंबईत रजिस्टर आहे. ते कितीही काही कोणी म्हटलं तरी त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्यामुळे त्या खोलात ते जात नाहीत कोणी लोक. मला कोणावर टीका नाही करायची. राजे प्रतिष्ठान माझंच होतं, मग मला त्यावेळेस मी काय करायचं? आपला गादीवर जीव, मग आपण काय करायचं? मग ते ज्या पक्षात गेले त्या पक्षाला सपोर्ट करायचं. मग असं नाही की राष्ट्रवादीला मी पहिल्यांदाच सहकार्य करतो, आधी केलेलं आहे.
दादा, शिवसेना चोरली, राष्ट्रवादी चोरली, तसं तुमचं राजे प्रतिष्ठान चोरली असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, असं काही म्हणायचं नाही. मी ते चरणी अर्पण असं त्यावेळेस स्टेटमेंट दिलेलंच होतं ना. चरणी अर्पण दुसऱ्या दिवशी स्वराज्य प्रतिष्ठान काढलं. मावळा आहे मी, शिवभक्त आहे, महादेवांचा भक्त आहे. मृत्यूला जो भीत नाही तो का कशाला कोणाला भील? असं एकटा फिरत असतो, माझा काही तसा काही प्रश्न नाही. पदाचा उमेदवारच नाही. आता महाविकास आघाडी महाराष्ट्रासाठी आहे राजे, देशाचे बोलताय तुम्ही, पंतप्रधान पदाचा उमेदवार बोलताय तेव्हा इंडिया अलायन्स बोला ना, बरोबर आहे की नाही? हे अशा पद्धतीने होतील आमच्या सुप्रियाताई पंतप्रधान पदाच्या उमेदवार. पुढच्या पंचवार्षिकच्या वेळात आम्ही तशी तयारी करू, कारण मायक्रो फायनान्सचा हा जो लढा आहे हा देशभर होणार आहे. दोन तीन भाषा नवीन शिकतोय मी, फक्त महाराष्ट्रापुरतं केंद्रित न करता अजून आजूबाजूचे दोन तीन राज्यांमध्ये तो लढा अजून उभा करायचा सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, असा मानस आहे. पण तरी पक्ष देईल ती जबाबदारी. माझ्याकडे काही भांडवल नाही आहे, कष्ट आणि निष्ठा एवढंच आहे, त्याच्यापेक्षा भांडवल नाही. जी होय, हो, मी सर्व मी मी सर्व जाती धर्मांना मानणारा आहे.
मग त्यांचा तोच प्रश्न आहे, तुम्ही आता अध्यात्म परत बाजूला ठेवणार का?
नाही, अध्यात्म चालूच आहे ना माझं. मी आधीपासून सर्व जाती धर्मांना मानतो.
त्यांचा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी चालला आता तर तिथे ही भक्ती अध्यात्म मानत नाही, ते तुम्ही बाजूला ठेवणार का?
नाही, आ- नाही, असं असं पवार साहेबांनी कधी सांगितलं नाही की तुम्ही परमेश्वराला नमस्कार नका करू. तिथं बारामतीमध्ये अर्ज भरताना बजरंगाच्या समोर जाऊन नतमस्तक होतात पवार साहेब, सुप्रियाताई, जेही त्यांचे पहिल्यापासून त्यांचं ते एक ज्याला म्हणतो आपण संस्कार रुजलेले आहेत घरावर, असं काहीच नाही. कपाळाला टीक. होय होय.
तुम्ही तुतारी कशी काय घेतली?
तुतारी तुतारी सर्वसामान्यच आहे, मावळा आहे, मावळ्याच्या जवळची तुतारी आहे ना. कमळ बिमळ आमच्याकडे उगवतच नाही, चिखल आम्ही होऊनच देत नाही.